Hello, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मजेत ना? आणि आज लवकर चेतन गेलेला आहे, त्याचं ट्रेनिंग आहे वाशीला, मग तिकडे गेला तो लवकर, घरातून 7च्या आधीच निघाला आहे. आणि काल रात्री मला म्हणाला होता मला टिफिन वगैरे दे म्हणून, आणि मग सकाळी उठून बोलतो कधी एवढ्या लवकर करणार तू वगैरे आणि काय, आणि परत ट्रेनला पण गर्दी असते भरपूर, मग त्यामुळे म्हणाला राहू दे उगाच परत त्या रशमधून एवढं घेऊन जाणार, त्यापेक्षा म्हणाला तिथेच मी काहीतरी खातो वगैरे, आणि मग त्यानंतर संध्याकाळी येईन असं म्हणाला. म्हणून मग काहीच नाही, मी साधा असं त्याला उपमा केला होता, उपीट सकाळी खाऊन जायला, मग तो त्याने खाल्ला. आणि आता माझी सगळी कामं चालू आहेत, आवरते. हिने बघा काय केलं का, कशी कशी बघा, कशी नाचते बघा, हे बघा पूर्ण बेडवर आहे ना नुसती नाचते पूर्ण सकाळपासून. इकडे ठेवलं होतं तिला, इथे विंडोच्या इथे, हे बघा इथे विंडोच्या इथे ठेवलं होतं. तर मग असं पूर्ण इथून इथे उडी मारली तिने आणि सरळ अशी अशी आली आणि इकडे बघा सगळीकडे फिरते. आणि आता मला सांगते, घ्यायला सांगते, आता मला घ्यायला सांगते बघा, जसं मी येते ना बघा आली पुढे, घ्यायला सांगते, घेऊ तुला, ये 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 घेते, ये ये ये, हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा, नुसतं घ्या नुसतं घ्या. आणि कामं कोण करणार? हां, तुला घेऊन माझी कामं कशी होतील मला सांग सारखी. हां <laughs> घ्यायला सांगते. बोल तू सगळ्यांना, बोल गुड मॉर्निंग, बोल गुड मॉर्निंग, बोल सगळ्यांना गुड मॉर्निंग. कशात तुम्ही, कशात तुम्ही, मजेत आहात ना असं विचार विचार पिलू. तिला यायचंच होतं माझ्याकडे, घ्यायला सांगते. आता सगळी आवरलीच कामं आणि आत्ताच मी जरा भाजी वगैरे केली. कच्ची केळी असतात ना, सगळ्यांनाच माहिती आहेत मे बी, त्याची मी भाजी केली आहे बघा, अशी मस्त कच्च्या केळ्याची भाजी आहे बघा, अशी छान लागते, मला तर खूप आवडते. आणि आज करणार आहे मी डाळीची आमटी. तर कुकरला डाळ वगैरे लावली आहे, हे बघा कुकरला डाळ मी उकडून घेतली आहे ऑलरेडी, सगळंच त्याच्यात घातलं आहे, कांदा टोमॅटो मिरची वगैरे सगळं, हिंग हळद सगळंच घातलं आहे. आणि आता त्याला फोडणी वगैरे देणार आणि मग थोडासा राईस लावेन माझ्यापुरता, असं करेन आज. आणि या भाजीमध्ये ना शेवग्याची शेंग, आमटीमध्ये सॉरी शेवग्याची शेंग पाहिजे होती, मस्त लागते आमटी शेवग्याची शेंग घातली ना डाळीच्या आमटीमध्ये. आणि किंवा गावठी मुळा असतो तो पण टाकल्यावर खूप सुंदर होते आमटी, पण आता नाही आहे माझ्याकडे दोन्ही पण <laughs> त्यामुळे मी अशीच करणार साधी. आणि बघा इकडे काय केलंय, नुसतं ते कागद सकाळपासून हे बघा केवढा मोठा होता, पूर्ण तोडून तोडून तिने एवढा छोटा केला. टोमॅटो खाऊन झाला, त्यानंतर परत मिरची खाऊन झाली. सकाळपासून अशा एवढ्या तिने 4-5 मिरच्या खाल्ल्यात. हे बघा खूप खूप डब्यामध्ये मिरच्या आहेत ना इथे, सारखं ते काढून घेणार आणि खाणार असं चालू आहे. म्हणून मी आता ना बस खूप लावलंय मी घट्ट, म्हटलं उगाच जास्त पण मिरच्या खायला नको. मला पण सकाळी खूप अचानक माझा पण हात, मिरची मी कट केली आणि लक्षात नाही आलं पटकन, डोळ्यांना चोळला माहिती आहे का, एवढं मला म्हणजे झोंबत होता ना डोळा बराच वेळ, बापरे नकोसं झालं एकदम, म्हणजे लक्षात नाही राहिलं. आणि घाईघाईमध्ये होतं असं आपलं कधीतरी, तसंच माझं पण झालं. बघा कुठे आहे बघा, आता असं इकडे चढणार वगैरे असं सगळं चालू असतं याचं, म्हणून मी कट्ट्यावर ठेवत नाही. चल तिला तिकडेच ठेवणार आता पिंजऱ्यावर, नाहीतर गॅलरीमध्ये ठेवू देत तिला.
बघा काय चालू आहे. अनामिका काय ग, ए ए दे इकडे, दे इकडे. काय करते, काय करते? असं खातात? हां, खायला नाही मिळत तुला काय? हां, नाही देत मी खायला. हां, हे कशाला खाते पेपर? पेपर कशाला खाते? हे बघा टोमॅटो खाऊन मिरच्या वगैरे किती मिरच्या खाल्ल्या माहिती आहे का? आता तिकडे 2-3 मिरच्या पिंजऱ्यावर तिच्या पडल्यात खाऊन आधीच. आता इकडे परत आली बघा. असं नाही करायचं. चल चल तिकडे चल, चल जाऊया. ये इथे, ये ये, चल ये इकडे चल. असं सारखं सारखं नुसतं. हां, खायला देते ना मी तुला, असं खायचं नाही काय पण. असं खातात का? इकडे इकडे कॅमेऱ्यात बघ, बोल बोल सगळ्यांना, बोल हाय गुड मॉर्निंग सगळ्यांना, बोल hello good morning, <laughs> good morning. असं कर, असं कर, असं कर, असं कर, गुड मॉर्निंग. हे बघा अशा प्रकारचं बनवलं होतं उपीट चेतनसाठी, कारण चेतन पण सकाळी कसं लवकर गेला ना, घरातून 7 वाजता वगैरे निघाला. तर म्हणाला आता ट्रेनमधून पण जायचं आहे, तिकीट बुक करायचं आहे. मग म्हणाला की कधी एवढं सगळं म्हणजे टिफिन वगैरे बनवणार तर होणार, तर म्हणाला साधंच काहीतरी कर खायला. मग असं साधं सिम्पलचं बघा उपीट बनवलं होतं मी, एवढंसं माझ्यासाठी ठेवलं आहे थोडंसं. आत्ता माझी पण सगळी कामं आता आवरणं चालू आहे, भांडी वगैरे पण लावायची, ती काही सकाळची सगळंच चालू आहे आता काम, आता ते सगळं करणार आणि मग त्यानंतर पुढच्या जेवणाला लागणार असं. Hello good evening. आत्ता सगळं आवरलं आहे काम माझं आणि चेतन पण आलाय ट्रेनिंगवरून जाऊन. हे बघा कसा होता आजचा दिवस.
खूप थकलो मंडळी, खूप लांब गेलेलो, खूप 2-3 ट्रेन बदलून गेलो, त्यामुळे खूप थकायला झालं.
<laughs> थंडीमुळे ना 3 ट्रेन बदलून गेला चेतन, 3 ट्रेन बदलून गेला.
गर्दी पण होती, गर्दी पण होती.
जाताना पण 3 ट्रेन, येताना पण 3 ट्रेन. हो ना, खूप लांब होतं ते.
हो, आणि गर्दी पण होती, त्याच्यामुळे थकायला झालं खूप.
हा, आणि थंडीमुळे माझं पण खूप डोकं वगैरे ना एकदम खूप असं हे होते. तुला पण जसं सकाळी होत होतं ना, हा तुला जसं होत होतं तसंच मला पण होत होतं.
हो, सकाळी माझं पण जसं डोकं दुखत होतं तसं होतं.
हे बघ, म्हणून मी तेल वगैरे लावलंय जरा, हे बघ चंपू गेलाय जरा मस्त तेल वगैरे लावून.
आता मी जेवणार आहे की झोपी जाणार आहे डायरेक्ट, काहीच कळलं नाही.
आणि आता आमचं आलंय पाणी, तर आमचं काम चालू आहे पाणी वगैरे भरण्याचं. हे बघा पाणी आलंय हे बघा वर. तर मग आता वगैरे झालं, आता थोडंसंच भरायचं बाकी आहे. आणि उद्या पण हे बघा मी असं गवार मोडून ठेवले हे बघा मगाशीच, कारण उद्या परत मग डब्यासाठी वगैरे उठायचं आहे, परत मग सकाळी परत तेवढं नाही जमत ना आपल्याला करायला, म्हणून मग उद्याची काही तयारी असेल ते मी आत्ताच करून ठेवते रात्री. आणि चेतन आता येताना अंडी घेऊन आलाय, तर जेवण तर माझं रेडी आहे, मी करूनच ठेवलंय. तर चेतन म्हणतो आता मला ऑमलेट तरी कर, बुधवार पण आहे. तर मी म्हटलं ठीक आहे चालेल करते, त्याची इच्छा झाली खायची, तर म्हटलं चला करूया. आता तेवढंच करायचं बाकी आहे. आता जेवायला बसलो की गरम गरम ते करते आणि मग त्याला देते. तुम्ही पण या सगळ्यांनी जेवायला. <laughs>
मंडळी फायनली घरी आलो आहे. खूप जरा थकायला झालं खूप, 2-3 ट्रेन बदलून गेलो ना, आणि गर्दी पण खूप होती लोकल ट्रेनला.
मुंबईची लोकल म्हटल्यावर असं.
आणि फायनली आलो आहे. ममता, आज अख्खा दिवस गेला ना.
हो ना.
आणि ममता माझ्यासाठी स्पेशली आता आमलेट बनवते. हे बघा, स्पेशली माझ्यासाठी आमलेट बनवते, हाफ आमलेट.
चेतनची फरमाईश आहे ऑमलेट करा असं.
हो, भूक पण लागली, घरचं जेवण नव्हतं ना आज, बाहेर होतं त्याच्यामुळे.
हा हा.
आणि अनामिका बघा काय करते. अनामिका कशी आहेस तू शना?
आज किती माहितीये का, एकदम अशी पांघरुणात
या. हां, बोल ना.
आज काय झालं माहितीये का?
काय झालं?
आपल्या इथे देवांची राहते माहितीये ना वरती, तो चिंटू त्या दिवशी ना मी बोलली होती ना व्हिडिओमध्ये, चिंटू कुत्रा आमच्या इथे खाली असतो, तिला चावला दुपारी माहितीये का?
हां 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 हां. काय बोलतोय?
मग ती येत होती स्कूलमधून वाटतं काहीतरी दुपारी 3-3:30च्या दरम्यान आहे आणि तिला चावला असा हाताला माहितीये का?
हां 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 हां.
आणि आज तिचा बर्थडे पण आहे.
यायला.
मग तेच ना,
आमच्या सोसायटीमध्ये एक कुत्रा आहे चिंटू म्हणून, त्याशी बघा व्हिडिओमध्ये दाखवलं तर तो आज जरा त्याला काहीतरी झालं, एकदम चावतच होता.
जातच नाही
आमच्या सोसायटीमध्ये एक मुलगी आहे, आमचे चेअरमॅन आहेत त्यांची मुलगी, तिला पण चावला तो.
हा, तिला पण हे केला.
त्याच्यामुळे थोडं आमच्या सोसायटीमध्ये भीतीचं वातावरण आहे जरा.
तेच ना. <laughs> चिंटूमुळे भीती वाढली आहे
हां, तेच मी पण आलो तेव्हा जरा असं तो बघत होता, मी जरा दबकत दबकत आलो जरा.
म्हणून मी आधीच कॉल केला चेतनला, सांगितलं सावकाश ये म्हणून, आणि त्याच्या नजरेला नजर नको देऊ अजिबात, माहितीये का?
हां, सांभाळूनच तू पण जर कुठे गेली खाली तर सांभाळून जा.
तेच ना,
मला पण जरा काळजी घेऊनच जावं लागेल, कारण मला थोडं आधीच थोडी कुत्र्यांची भीती वाटतेच, अंगावर येतात ते. जेव्हा पण मी बाईकने वगैरे जात असतो तेव्हा अंगावर येतात. आमच्या एरियातले कुत्रे तर अजूनच डेंजर आहेत.
म्हणून तर मी कॉल केला. एकदाच गाडीवरून पडलेला असतो माहितीये ना, मग कुत्रे मागे महिना दीड महिना झाला नाही का, कुत्रा मागे लागलेला,
हो, थोडा स्लिप पण झालेलो मी कुत्र्यांमुळे, त्याच्यामुळे जरा मी सांभाळूनच राहतो. हो, मी तर गाडी आदळलेली जाऊन फुटपाथला.
पूर्ण पडलेली गाडी मग वरती तू गेलेलास.
हो, फुटपाथला गाडी आपटली, कुत्रा अंगावर आला त्याच्यामुळे, आणि मी एकदम म्हणजे दचकलो आणि पडलेलो खाली.
तेच तर,
नशीब तेव्हा काय झालं नाही, गाडीला पण काय नाही आणि मला पण म्हणजे काय लागलं नाही तेव्हा सुदैवाने, पण जरा भीती वाटते त्यांची कुत्र्यांची मला.
तू रोड सोडून वरती गेलास म्हणजे मग काही कमी झालं का ते?
हो,
तेच ना,
काय आता जेवण घेतो, आमचं आमलेट बनवत आहे गरम गरम. म्हणजे आता सगळं आवरलं आणि इकडे बघा काय चालू आहे. अनामिका बघा कशी येऊन बसली आहे ती बघा.
दिसत नसेल तेवढं.
नाही बघा कशी येऊन बसले.
पकडले पूर्ण हातामध्ये म्हणजे शोनला. आमचं सगळं आवरलं आता, जेवण वगैरे सगळं झालं, भांडी वगैरे घासून झाली आणि आता परत उद्याची थोडी तयारी करून ठेवली आहे मी. आणि आजचा दिवस तुझा कसा गेला?
उद्या डबा.
खूप कंटाळा आला चेतनला पण. हो तेच ना.
हो, खूप असं गेलं हेक्टिक सारखं, पण जाऊ दे, जाऊन आलं, झालं माझं ट्रेनिंग वगैरे सगळं.
हो. चला मंडळी, आता हा व्हिडिओ मी इकडेच एंड करते आहे. तर मग आपण भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो till then bye, take care, काळजी घ्या सगळ्यांनी आपली.
Till then bye,
थंडीचे दिवस आहेत.
आणि सबस्क्राईब करा चॅनल.
हो, नवीन कोण असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर पण नक्कीच करा. बाय.
बाय मंडळी.